पहिला दिवस आहे. ज्याची सुरुवात गोड त्याचा शेवटही गोडच असतो असं म्हणतात आणि म्हणूनच आठवड्याची सुरुवात प्रसन्न, ताजीतवानी, टवटवीत आणि भरपूर ऊर्जेनं आपण आपल्यात असा हा उत्साह साठवायचा म्हणजे आठवडाभर ही ऊर्जा आपल्याला प्रसन्न ठेवायला मदत करणार आहे. देही आरोग्य नांदते, भाग्य नाही त्या परते. आपलं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य चांगलं राहण्यासाठी आपण वाईट सवयींपासून दूर राहणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी मग आपण स्वतःला वेगवेगळे छंद छंदांमध्ये रमवणं, वेळेचं नियोजन, शिस्तबद्ध पद्धतीनं आपला दिनक्रम असणं आवश्यक आहे. यामध्ये मग आपल्याला मदतीला येतात ती पुस्तकं. वाचाल तर वाचाल याप्रमाणे पुस्तक वाचनानं आपल्यात अनेक चांगले बदल घडतात, चांगल्या सवयी लागतात, कोणत्या ठिकाणी काय बोलावं, कुठे काय बोलू नये हे कळतं. अनेक तीक्ष्ण हत्यारांपेक्षा शब्द जास्त तीक्ष्ण असतात हे समजतं. जीवनात अपयश आलं की मग हार न मानता नव्या उमेदीनं जगायला प्रोत्साहित करतात ती पुस्तकं. आज आहे आठ सप्टेंबर. इतकं सगळं सांगण्याचा हा हेतू आहे की आजच्या आठ सप्टेंबरला इंटरनॅशनल लिटरसी डे अर्थातच आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस साजरा केला जातो. साक्षरता म्हणजे फक्त वाचता येणं किंवा लिहिता येणं नाही, तर स्वतंत्र विचारसरणी, माहितीपूर्ण निर्णय घेण्याची क्षमता, सामाजिक संबंध आणि वैयक्तिक विकासाचं प्रवेशद्वार म्हणजेच साक्षरता आहे. केवळ शिक्षण देणं म्हणजे साक्षरता नाहीये, तर मानवी प्रगतीच्या वाट्यात अडथळा बनण्याचा, गरिबीला नष्ट करण्याचा तो एक वैशिष्ट्यपूर्ण आणि शक्तिशाली मार्ग आहे. जीवनातल्या आव्हानांना तोंड देण्यासाठी, समाज बदलवण्यासाठी साक्षर होणं गरजेचं आहे. साक्षरता हे एक परिणामकारक साधन आहे. समाज जागृती करणं, समाजातला अज्ञान अंधकार दूर करणं, संपूर्ण समाज साक्षर करणं, सुसंस्कारित करणं, समाजातल्या अंधश्रद्धा दूर करणं, बेरोजगारी दूर करणं, लोकसंख्येविषयी जागृती करणं, लोकसंख्येला आळा घालणं, आपली मुलं शाळेत घालणं, मुलांना ज्ञान, विज्ञान, कला, क्रीडा, संस्कृती, तंत्रज्ञान याविषयी जागरूक करणं. आपण कोण आहोत, समाजात आपलं काय स्थान आहे, आपलं कर्तव्य, आपली जबाबदारी काय आहे याची जाणीव करून देणं, जनजागृती करणं हाच मुख्य उद्देश या जागतिक साक्षरता दिनाचा आहे. साक्षर जनता भूषण भारता. देशातली सगळी जनता साक्षर असणं हे कधीही देशासाठी भूषण आहे. आपल्या जीवनाला दिशा देतं ती साक्षरता. जीवनाची दिशा बदलते. दिशाहीन माणसाला रस्ता दाखवण्याचं कार्य साक्षरता करते.
या साक्षरता दिवसाची दरवर्षी एक थीम असते. यावर्षी बहुभाषिक शिक्षणाला प्रोत्साहन देणं, परस्पर सामंजस्यपणा आणि शांतीसाठी साक्षरता ही थीम यावर्षी घेण्यात आली आहे. चला तर मग आपण सगळे हे ज्ञान घेऊया आणि त्यासाठी परमेश्वराकडं हे मागणं मागूयात.
शुद्धी दे, बुद्धी दे, हे दया घना, शक्ती दे, मुक्ती दे आमुच्या मना.
शुद्धी दे, बुद्धी दे, हे दयाघना, शक्ती दे, मुक्ती दे आमुच्या मना.
भरतमते उमजेना उमजेना सत्य,
उमजेना सत्य, उमजेना सत्य.
हसविते आम्हाला विश्व हे अनित्य,
विश्व हे अनित्य, विश्व हे अनित्य.
दिग्दर्शन मज व्हावे हीच कामना.
शक्ती दे, मुक्ती दे आमुच्या मना, शक्ती दे, मुक्ती दे आमुच्या मना. शुद्धी दे, बुद्धी दे.